मित्रांनो, काल नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यात बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आलाय. बुलढाणा जिल्ह्यात सकाळी मतदान सुरू झालं आणि या मतदानामध्ये एक व्यक्ती इलेक्शन कार्ड सहित आला होता. त्याला पाहून एका व्यक्तीला संशय आला आणि त्यानं निवडणूक अधिकाऱ्याला आणि पोलिसांना बोलवून त्याला पकडलं. त्याच्याकडून इलेक्शन कार्ड घेतलं, पण ते इलेक्शन कार्ड नकली होतं. नंतर पोलीस त्याची चौकशी करत असतानाच त्यानं पोलिसांच्या हाताला हिसका देऊन पळ काढला. मित्रांनो, कहाणी इथं संपत नाही. जर तुम्ही तो व्हिडिओ नीट बघितला तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या आमदाराच्या मुलानेच त्या माणसाला तिथून पळ काढण्यासाठी मदत केलेली दिसते. म्हणजे यावरूनच आपल्याला समजतं की किती बोगस मतदान झालंय आणि ही एकच घटना नाहीये, असे महाराष्ट्रातले अजून किती ठिकाणी हे बोगस मतदान झालंय यावरती इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. आणि या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबरला लागणार आहे. म्हणजे या कालावधीत अजून काय काय घडेल काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला फॉलो नक्की करा.